तुमचं नाव काय, कुठून आलाय आणि या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालं, याच्याविषयी काय वाटतं?
मी शिवाजी पाडुळे, मी पिंपरी चिंचवडवरनं आलेलो आहे. माझं जन्मगाव जे आहे ते प्रामुख्यानं बार्शी तालुक्यातील खामगाव आणि आत्ता माझ्यासोबत जे आहेत हे बार्शी तालुक्यातील सगळे मराठा आरक्षण रणसंग्राममधले माझे सगळे जातिवंत मावळे आहेत. आणि 29 ऑगस्ट 2023ला मनोजदादांनी जो हा आरक्षणाचा यज्ञकुंड पेटवलेला आहे, याच्यामध्ये खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये Antarvali sarati हे नाव 2 सप्टेंबरपासून प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये गेलं आणि त्या 2 तारखेपासून मनोजदादांच्या सोबत तनमन धनाने जोडलेले हे सर्व मराठा आंदोलनातले कार्यकर्ते बार्शी तालुक्यातील आहेत.
बरं, काय वाटतं, बार्शीमध्ये सुद्धा असेल किंवा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, या सगळ्याच ठिकाणी काही काही जागेवर राजकीय नेते म्हणतायत की तिकडच्या भागामध्ये आंदोलनाची धग कमी आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, मला या ठिकाणी आवर्जून नमूद करावंसं वाटतंय, माझा जन्मभूमी जरी बार्शी तालुका असेल किंवा आंदोलनाच्या माध्यमातून मी धाराशिव आणि बार्शीच्या मातीमध्ये जास्त सक्रिय असलो तरी माझी राजकीय सामाजिक जी वाटचाल आहे ती पिंपरी चिंचवड शहरामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील Pune शहराच्या पठडीमधली झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं सुरुवातीला असं वाटत होतं तिथले जे मराठे होते, प्रस्थापित मराठे, त्यांचं असं म्हणणं होतं या लढ्याच्या बाबतीत मनोजदादा लढतायत फक्त हे मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यांसाठी लढतायत, असं त्यावेळेस चित्र उभा करायचा प्रयत्न केला होता. कालांतरानं मनोजदादांनी ज्या ज्या भूमिका घेतल्या त्यातनं एक एक गोष्ट अधोरेखित होत गेली की हे आंदोलन मराठवाड्याच्या मराठ्यांसाठी फक्त त्यांनी हातात घेतलेलं नव्हतं, तर 50-60 वर्षापासून खरा पिचलेला गरजवंत मराठा ज्या अपेक्षेनं या आंदोलनाकडे पाहत होता त्या आंदोलनाची धुरा मनोजदादांनी खऱ्या अर्थानं हातामध्ये घेतल्यापासून महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक मराठ्यांना असं वाटायला लागलं की 350 वर्षानंतर आमच्या कुळामध्ये जर छत्रपती जन्माला आले असतील तर ते आहेत मनोजदादा Jarange patil यांच्या रूपानं आणि हेच आमच्या मराठ्यांना न्याय देऊ शकतात.
नक्कीच मराठा समाजाला न्याय असेल किंवा या प्रस्थापितांच्या विरुद्ध हा लढा आहे का?
हे प्रस्थापित आपले नव्हतेच कधी. ही घराणेशाही जी होती, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा आणि मिळवलेला पैसा टिकवण्यासाठी पुन्हा सत्ता, यासाठी आजपर्यंतचे सरंजामशाही प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकाच घराण्याची चालू होती. दादांनी खऱ्या अर्थानं सामान्य कार्यकर्त्यांना बळ देत ज्यांनी ह्या आरक्षण लढ्यामध्ये योगदान दिलेलं आहे आणि तनमन धनाने या मराठा आरक्षणासाठी झोकून दिलेलं आहे, त्यांना कुठेतरी राजकारणामध्ये व्यासपीठ देण्यासाठी मनोजदादांची आजच्या घडीची भूमिका मला तर वाटते. परंतु हे आजपर्यंत मराठ्यांचं आम्हीच नेते, आम्हीच पुढारी असं जे काय मिरवत होते ते आजपर्यंत आपले कधीच नव्हते. हे ह्या वर्षभरामध्ये आजच्या वर्षात आज वर्षपूर्तीमध्ये जर सगळ्यात मोठं जर कुठलं यश असेल तर दिखाऊ, विकाऊ आणि टिकाऊ अशा प्रकारचे कार्यकर्ते आणि मराठ्यांचे असूनसुद्धा जे कधीच समाजाचे झाले नाहीत ते नेते आज उघडे पडलेले आहेत. याला फक्त Manoj दादांनी ह्या नेत्यांना उघडं पाडलेलं आहे.
बरं, दादांनी आज एक घोषणा केली, 29 सप्टेंबरला पुन्हा उपोषण करतायत, काय काय वाटतं तुम्हाला?
इथं आलेला मला असं वाटत नाही एकाची भावना आहे की Manoj दादांनी आता उपोषणासारखं अस्त्र उपसलं पाहिजे. अजिबात या मार्गाला जायचं नाही, कारण Manoj दादांनी आजपर्यंत एक वर्षामध्ये एवढी प्रतिमा अशी तयार केलेली आहे, हा माणूस जिथं उभा राहील तिथं जातीवंत मराठ्याची फौज उभी राहते. त्यांचा शब्द झेलण्यासाठी आमच्यासारखे लाखो करोडो मराठा जातीवंत मावळे तयार आहेत. त्यामुळे उपोषण करत तुम्ही इथं बसण्यापेक्षा तुम्ही जिथं जिथं आपल्या आरक्षणाला विरोध झालेला आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्यांनी ज्यांनी तुम्हाला चॅलेंज केलेलं आहे त्यांच्या दरवाज्यात जावा, ते परत दरवाज्यातनं बाहेर येणार नाहीत आणि राजकारणात परत कधी दिसणार नाहीत.
बरं, तुमच्या भागात काही घोषणा आहेत, त्या घोषणा द्याल का एकदा?
आम्ही खास बार्शी, या माझ्या बार्शीच्या मातीतनं ही जी मंडळी आलेली आहेत यांनी एक घोषणा तयार केलेली आहे आणि ती आम्ही बार्शीमध्ये आवर्जून
मराठ्यांशिवाय सत्ता नाही.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ती आज लागू पडते.
बार्शीचा.
Manoj दादांचा आदेश काय?
मराठ्यांशिवाय सत्ता नाही.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घुमतंय काय?
मराठ्यांशिवाय सत्ता नाही.
Manoj दादांचा इशारा काय?
मराठ्यांशिवाय सत्ता नाही.
जय.